नगर जिल्ह्यातील सर्वात जास्त नेते असलेला तालुका म्हणून श्रीगोंद्याची ओळख. निवडणूक कोणतीही असो, ती अगदी हमरी तुमरीवर जाते, असा इथला आजवरचा इतिहास. नुकतंच नगरपालिकेचं बिगुल वाजलं असून नगराध्यक्षपद व नगरसेवकांचे आरक्षण जाहीर झाली. यंदा नगराध्यक्षपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुलं असल्याने चुरस तर वाढलीच, पण तब्बल 9 वर्षानंतर नगराध्यक्षपद खुले झाल्याने अनेकांना नगराध्यक्ष होण्याचे डोहाळे लागलेत. ही निवडणूक आमदार विक्रम पाचपुते विरुद्ध सर्व विरोधक अशी होण्याची शक्यता सध्या तरी व्यक्त केली जात आहे. आणि नेमकी कशी आहेत श्रीगोंद्यातील राजकीय गणितं, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहतात Nagari Punch, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. श्रीगोंद्यात नगरसेवक पदाच्या 22 जागांसाठी आरक्षण जाहीर झालं असून त्याआधीही नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर झालं. सर्वात जास्त नेते असणाऱ्या श्रीगोंदा तालुक्यातील वातावरण ऐन थंडीत तापलंय. प्रभागाचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर कही खुशी कही गम असे वातावरण निर्माण झालं. अनेकांचा हिरमोड झाला तर काहींना अचानक नगरसेवक झाल्याची स्वप्न पडू लागली. यावेळी नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडला जाणार असल्याने व ते पद खुले असल्याने यावेळी इच्छुकांची संख्या मात्र नक्कीच वाढली. श्रीगोंद्यातील गेल्या विधानसभेतील अनुभव लक्षात घेता यावेळीही आमदार विक्रमसिंह पाचपुते विरुद्ध इतर सर्व विरोधक अशी लढत होण्याची दाट शक्यता दिसते. नगराध्यक्ष पदासाठीही पाचपुते कुटुंबातील व्यक्तीच उभे राहण्याची शक्यता सध्या मतदारसंघात जोरदार सुरू आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती एकत्र लढणार असली तरी श्रीगोंद्यात मात्र प्रत्येक पक्ष आपापली ताकद दाखवण्याच्या तयारीत आहे. शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यातही समझोता एक्सप्रेस धावेल अशीही शक्यता कमी दिसते. या सर्व हालचालींवर लक्ष ठेवून असलेला भाजपा मात्र स्वबळावर निवडणूक लढेल अशी शक्यता आहे. भाजपकडून अनेक इच्छुक तयारीत असले तरी उमेदवारी नेमकी कोणाला भेटणार यावर मात्र चर्चा रंगतायत. तसंच पाचपुते घराण्यातील उमेदवार ऐन वेळेस निवडणूक लढवणार अशीही चर्चा आता दबक्या आवाजात सुरू आहे. भाजपचे धक्कातंत्र पाहता व जातीय राजकीय समीकरण पाहता भाजप नव्या चेहऱ्यांना संधी देऊ शकते असे गणित मानले जातंय. राष्ट्रवादीकडून सुद्धा अनेक नावं चर्चेत आहेत. यामध्ये लोकसभा, विधानसभा व आता नगराध्यक्ष पदासाठी घनश्याम शेलारांचे नाव त्यांचे कार्यकर्ते घेताना दिसतायत. तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाकडून मनोहर पोटे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी या पक्षाकडून अनेक नावं चर्चेत असतील तरी महायुती कोणता आणि कसा उमेदवार देणार हा मात्र औत्सुक्याचा विषय ठरेल. आता नगर दक्षिणसाठी प्रभारी म्हणून डॉक्टर सुजय विखेंची निवड झाली. त्यामुळं लोकसभेची गणित डोळ्यासमोर ठेवून सुजय विखे कोणाला पसंती देणार याकडे आता तालुक्यातील इच्छुक उमेदवारांचे लक्ष लागलंय.
लोकसभेला आपला श्रीगोंद्यातील नेत्यांमुळेच पराभव झाला हे सुजय विखेंच्या नक्कीच डोक्यात असणार. त्यामुळे आता या उमेदवारांच्या निवडीत प्रभारी म्हणून सुजय विखे यांची निवड आणि अनेकांचं स्वप्न भंग होण्याची दाट शक्यता अशा सुद्धा चर्चा आहेत. तरी सुद्धा आता कसं तर सुजयदादा म्हणतील तसं असं भावी उमेदवारांकडून ऐकण्यास मिळत आहे. सर्व इच्छुकांच्या भाऊगर्दीत नागवडे व जगताप यांचीही भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. ऐनवेळी पाचपुते यांना नगर परिषदेतून दूर ठेवण्यासाठी नागवडे, जगताप, शेलार हे त्रिकूट एकत्र निवडणूक लढवेल का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. गेल्या विधानसभेला नागवडे, जगताप यांनी स्वतंत्र ताकद लावल्याने भाजपच्या विक्रम पाचपुते यांचा दणदणीत विजय झाला. परंतु आता तालुक्यातील सर्व पाचपुते विरोधक अजित पवारांच्या राष्ट्रवादीत एकवटल्याने काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. लोकसभेला महायुतीच्या विरोधात काम केल्यामुळं आमदारकीला फटका बसला. आमदारकी एकमेकाच्या विरोधात लढवली, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पुन्हा सर्व विरोधक एकत्र आलेत. खासदारकी, आमदारकी, आता नगराध्यक्ष, काही दिवसांनी ग्रामपंचायत अशा तयारीत असणाऱ्या तालुक्यातील सर्व नेत्यांना नगरी पंचायत शुभेच्छा. मित्रांनो, श्रीगोंद्यात कोण नगराध्यक्ष होईल असं तुम्हाला वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.